Good morning friends, आज आपण antonyms बघणार आहोत. आता antonyms म्हणजे काय? तर antonyms म्हणजे opposite words. Opposite words ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो विरुद्धार्थी शब्द. आता बघा, जसं की सुख असेल तर त्याचा अपोजिट असतो दुःख, किंवा दुसरं एक्झाम्पल घेतलं उघडणे असेल तर त्याचा अपोजिट असतो बंद करणे. सो अशीच काही एक्झाम्पल्स आपण इंग्लिशमध्ये सुद्धा बघणार आहोत, ज्याला आपण antonyms असं म्हणतो, बरोबर? आता बघा, जसं की आता आपण सुख आणि दुःख घेतलं, so happiness, sadness. Okay, happiness, sadness म्हणजे सुख आणि दुःख किंवा आनंद आणि दुःख. दुसरं एक्झाम्पल आहे गुड आणि त्याच्या अपोजिट असणार आहे बॅड, बरोबर? Good, bad. पुढचं एक्झाम्पल आहे ओपन, त्याच्या अपोजिट असणार आहे क्लोज. बघा, ओपन, क्लोज म्हणजे बंद करणे, ओपन म्हणजे उघडणे. पुढचं आहे पुश, त्याला opposite word आहे पुल. म्हणजे बघा, पुश opposite word पुल म्हणजे ढकलणे, ओढणे. त्याच्या पुढचा शब्द आहे तो म्हणजे बघा in out. In out. In म्हणजे आत, आउट म्हणजे बाहेर. सो असेच काही शब्द तुम्हाला माहित असलेले opposite words नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. Follow this channel for better English. Thank you.